नमस्कार मंडळी, तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कॅल्शियमयुक्त आणि पौष्टिक भाजी म्हणजे चवळीच्या दाण्यांची भाजी. ज्या ओल्या चवळ्या असतात त्याच ओल्या चवळीचे दाणे घेऊन आपण आज भाजी केली आहे. तुमच्याकडे ओल्या चवळ्या नसतील तर तुम्ही ज्या कोरड्या चवळीचे दाणे असतात ते रात्रभर पाण्यात भिजवून दुसऱ्या दिवशी ही भाजी मस्त करू शकतात. अतिशय छान आणि मस्त टेस्टी येते. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे चॉप केलेला कांदा, चॉप केलेला टोमॅटो, चॉप केलेली कोथिंबीर आणि पुदिन्याचे पाने, कढीपत्ता, भाजलेले शेंगदाणे, चवळीचे दाणे आणि आपल्याला काही मसालेही लागणार आहेत. मसाले व्यवस्थित तीन ते चार प्रकारचे घ्यायचे आहे. जास्त तिखट करणार नाहीये मी भाजी. आता लागणार आहे आपल्याला क्रश केलेला लसूण, जिरे, बडीशेप आणि हिंग. सर्वात आधी आपण कढाईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेणार आहोत. त्यानंतर त्यात आपल्याला क्रश केलेला लसूण, जिरे, बडीशेप आणि हिंग टाकायचा आहे. कोरड्या भाजीला जेव्हा फोडणी देतो तेव्हा फोडणीमध्ये बडीशेप नक्की टाका, अतिशय छान आणि मस्त टेस्ट येते. आपल्याला आता मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जास्त ब्राउनिश करू नका, नाहीतर आपलं लसूण करपून जाईल. आता यात आपल्याला टाकायचे आहे चार ते पाच कढीपत्त्याचे पानं. कढीपत्ता नक्की घालत जा प्रत्येक भाजीला. कढीपत्ता डोळ्यांसाठी आणि केसांसाठी खूपच चांगला असतो. कढीपत्ताही आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला चॉप केलेला कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा लाईटिश पिंक होईल एवढा परतायचा आहे, जास्त ब्राऊन करू नका. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे चॉप केलेला टोमॅटो. टोमॅटो आपल्याला अर्धवटच शिजवायचा आहे, जास्त शिजवू नका, कारण जेव्हा आपण चवळीचे दाणे टाकू तेव्हा दाण्यांबरोबर टोमॅटो जास्तच शिजला जातो आणि तो खूपच गाळ होतो, त्याची चव थोडी आंबट येते, म्हणून टोमॅटो जास्त शिजवू नका. जेमतेम एक ते दोन मिनिटे आपल्याला झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनिटे झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो परत परतून घ्यायचा आहे. जे मिश्रण आहे ते परत परतून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली लटकणार नाही आणि पूर्णपणे मस्त व्यवस्थित मिश्रण चाळलं जाईल. त्यानंतर परत आपल्याला एक मिनिटासाठी झाकण ठेवून परत वाफवून घ्यायचं आहे. वाफवून झाल्यानंतर आपल्याला थोडं परत चाळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आपले टोमॅटो अर्धवट मस्त शिजलेले आहेत, जास्त शिजवू नका. आता आपल्याला मसाले टाकायचे आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गोडा मसाला आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. त्यानंतर आपल्याला टाकायचे आहे अर्धा चमचा मटन मसाला. अतिशय छान टेस्ट येते भाजीमध्ये, नक्कीच टाका.
त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे अर्धा चमचा चाट मसाला. चाट मसाल्याने भाजी अतिशय छान आणि थोडी आंबट तिखट अशी टेस्ट येते, मस्त येते. आता टाकायचा आहे आपल्याला अर्धा चमचा काळं मीठ. काळं मीठ टाकल्याने आपला पचन शक्तीला त्रास होत नाही, पटकन पचन होतं. आता टाकायचे आहे आपल्या चवीपुरता मीठ. त्यानंतर अर्धा कप पाणी टाकून व्यवस्थित मिश्रण चाळून घ्यायचे आहे. पाणी जेव्हा टाकणार तेव्हा गार टाकू नका, कोमट करूनच टाका. व्यवस्थित मिश्रण चाळल्यानंतर दोन ते तीन मिनिटे आपल्याला झाकण लावून व्यवस्थित मिश्रण वाफवून घ्यायचं आहे. मसाला कच्चा ठेवायचा नाही आहे. जेव्हा मसाले भाजतो आणि त्यावर थोडं पाणी टाकून एक ते दोन मिनिटे झाकण ठेवल्यानंतर वाफवल्यानंतर अतिशय छान मस्त मसाला भाजला जातो, तरीही छान येते आणि मसालाही व्यवस्थित भाजला गेल्यामुळे भाजीही अतिशय छान आणि टेस्टी लागते. त्यानंतर आपण टाकणार आहोत आता चवळीचे दाणे. दाणे टाकल्यानंतर व्यवस्थित मिश्रण परतून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे ओल्या चवळ्या नसतील तर तुम्ही ज्या कोरडे दाणे असतात ते रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही भाजी करू शकतात. तीही भाजी अतिशय टेस्टी आणि छान येते. चवळीचे दाणे परतल्यानंतर आपल्याला अर्धा कप परत कोमट पाणी टाकून मिश्रण चाळून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण गार्निश करणार आहोत पुदिन्याचे काही बारीक चॉप केलेले पानं आणि कोथिंबीर. व्यवस्थित परत मिश्रण आपण चाळून घेणार आहोत. पुदिन्याचे पाने नक्की टाका, कारण त्याने फ्लेवर खूपच छान येतो. आता आपण तीन ते चार मिनिटे व्यवस्थित झाकण लावून भाजी वाफवून घेणार आहोत. भाजी शिजल्यानंतर कोथिंबीर आणि पुदिन्याची गार्निश करा, पण त्याआधी जेव्हा आपण शिजवतो, झाकण लावून वाफवतो त्याआधी नक्कीच कोथिंबीर आणि पुदिन्याचे पाने टाकूनच भाजी नंतर वाफवा. त्याने अतिशय छान फ्लेवर आणि टेस्टही छान येते. तुम्हाला भाजी पातळ वाटत असेल, आवडत असेल तर तुम्ही पाण्याची क्वांटिटी वाढवा, पाणी कोमटच टाका, गार टाकू नका. आणि कोरडी भाजी आवडत असेल तर पाण्याचा प्रमाण कमी करा, जेमतेम अर्धा ते पाऊण ग्लास आपल्याला पाणी लागते, त्यामध्ये भाजी आपली मस्त शिजते. जेव्हा भाजी शिजते अतिशय छान मस्त वास येतो, राजमाही फिका पडेल अशी भाजी टेस्टी आणि छान बनते. या भाजीबरोबर आपण चपातीही खाऊ शकतो, भाकरीही खाऊ शकतो आणि भातही खाऊ शकतो. चार ते पाच मिनिटे झाले की आपल्याला अधूनमधून भाजी चेक करून घ्यायची आहे. भाजी शिजली की त्यामध्ये आपल्याला अर्धवट कुटलेले जे शेंगदाणे आहेत दाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे आणि वरची साल पूर्णपणे काढून घेतलेली आहे. कोरड्या भाजींना जास्त फाईन पावडर बनवू नका शेंगदाण्याची. अर्धवट शेंगदाणे दळले आणि ते टाकले की भाजी अतिशय छान येते आणि मस्त बनते.
शेंगदाणे टाकल्यानंतर परत एक ते दोन मिनिटे भाजी वाफवून घ्यायची आहे आणि भाजी मस्त तयार होते. आपली भाजी रेडी झाली आहे. भाजी अतिशय छान बनते. राजमाही फिका पडेल या भाजीपुढे, अतिशय छान बनते. तुम्ही नक्की ट्राय करा. चवळीच्या दाण्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हीही रेसिपी ट्राय करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, हेल्दी राहा आणि हॅपी राहा. Thank you.